5000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल श्रावण तोडे गँग हे मुख्य आहे आमचे.
5 पूर्ण श्रावण तोडे गँग आणि कुर्ले काय
नर की मादी आहे तसं? मादी आहे ना?
हो, मादी आहे.
मादी आहे. एक तासात एवढं गणपती झालो हा बनवून आणि आमच्या माईन पण गणपती बनवल्या ना. ganpati bappa
morya.
बघा हे सर्व. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज हा रविवार आणि रविवार म्हणजे संडे स्पेशल आमच्याकडे असता आंबोळी आणि चाय. तर आता आम्ही नाश्ता करणार आणि भाई लो मुंबईसून खास गणपती बनवू का. तर नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही गणपती बनवणार आणि त्याच्यानंतर दुपारी आज आमच्याकडे कुर्ले. तर आता आम्ही नाश्ता करणार आणि गणपती बनवू घेणार. चला मग दाखवतो तुमका आमचो आज गणपती. चला ganpati bappa morya.
आणलं कोणा आणलं?
अरे वा,
अरे शाबास दे. बघा बघा काकासाठी आणलाय.
तर मंडळी जेव्हा नाश्ता करू. माईन आमचा नाश्ता सर्वांचा माईन आणले ना आंबोळे
माई आणता बघ, स्वतः खायत नाही, आमच्यासाठी घेऊन येतात.
आंबोळी. नमस्कार मंडळी, येवा नाश्ता करू. आज आंबोळी आणि चाय. सर्वांनी येवा नाश्ता करू का.
जबरदस्त आहे, सॉफ्ट एकदम.
तर काल जे का बोललो होतो कुर्ले ठेवू म्हणून, बघूया. रात्री गेलो होतो कुर्ल्यांका, आता किती भेटले ते बघूया. चला.
होय, भेटले.
यस, मस्तच काम केलं. किती होत?
हे 2 किलो.
वा मस्तच होत.
नर की मादी आहे तसं?
कुर्ले काय
मादी आहे ना?
हो, मादी आहे.
मादी आहे, माका नाही समजत. अजय का समजतं, आम्ही फक्त खाऊचं काम करतो.
हे नर आहे. हे नर आहे.
नरबीर आम्ही काही बघत बसत. तर आज भारीच कुर्ल्यांचो रसो हा मस्तपैकी रेमटाव. चलो अजय, पैसे व्हॉट्सअपवर हे कर, जीपे करतो नंतर तुला.
चल. हां, चालेल.
ओके, धन्यवाद. कडक, फुल कडक. नाही पण हे काय नाही तर मेंगाणी असतं ना.
काय हा?
गाबीतच हो आम्ही. मासेमारी करत नाही, फक्त हे करतो, खाऊचं काम.
खायचं का?
हा, हे बरं.
चला
महिना जाऊ तरी येतो.
एक ओलं फडको आण आणि बाटली आण, धुसून घेऊया चांगली मस्त.
हा, गेले गेले.
तर ह्यो आमच्या गणपतीचो पाट हा. पाट बघा, पाटाच्या मनात गणपती. लाईट लाईट बघ, एका म्हणतात शुभ या बघ, पेटव आणि लाईट इली,
लाईट पेटवल्यावर लाईट येईल.
लाईट इली.
हा.
मूर्तीमध्ये उन्हात पण काय आता कामा नाही, तानात तरी मूर्ती सुशोभित दिसेल अशी कर बाजूला आणि आनंद करून घेऊ.
मोरया.
गणपतीची सुरुवात झाली आमच्या कोयंडे महागणपती. भाई सुरुवात केल्या ना गणपतीची, जवळजवळ 3-4 दिवस जातील, 4 दिवस जातील.
4 दिवस जाते.
किती? 4 ना?
4 दिवस, 4 दिवस.
4 दिवस जातील गणपती बनव. तर आमच्या 25 कुटुंबांचो एकच ह्यो गणपती हा कोयंडे महागणपती.
म्हणजे वाडीत जेवढे कोयंडे आहेत त्या ते घरी घरी घरोघरी हाणत नाही गणपती.
25 25-30 कोयंडे आहेत.
20-25 कुटुंब आहेत, म्हणजे एवढी घरात ते घरोघरी हाणत नाही गणपती. त्या सगळ्यांचो एकच गणपती या मूळ घरा, कोयंड्यांचा मूळ घर आमचा.
तो आमचा एकच गणपती.
तर घरोघरी गणपती हाणत नाही, आम्ही सर्व कुटुंब एकत्र येऊन वाडीत आम्ही साजरे करतो, ganesh utsav साजरो करतो. आणि ही आताची नाही, खूप वर्ष, हा 100 वर्ष जुनी आमची ही परंपरा आहे.
100 वर्ष. आणि आमचो गणपती 11 दिवस असता. सर्वांनी आमचे सबस्क्रायबर, फॉलोअर सर्व माझे जेवढे व्हिडिओ बघतात त्यांचे सर्वांनी गणपतीच्या पाया पडून यायचं आमच्याकडे.
हा या या सर्वांना.
आता सांगून ठेवतोय
आणि गणपती दिवशीच कलर मारला आणि तो गणपती दिवशीच कलर मारलो जाता आणि शेंदूर आणि घरीच बनवलं जातं. पहिले आजोबा बनवाय, पंजोबा बनवायचे, नंतर आजोबा आणि त्याच्यानंतर आता मी गणपती बनवतोय. आणि माझ्या नंतर आता गंधर्व का आम्ही शिकवणार आहोत,
भाई भाई.
तो गंधर्व
पण तुका मनावर घेत नाही. गंधर्व, हा गंधर्व आहे मागे त्याच्यानंतर गंधर्व आमचो गणपती बनवणार ते का आता शिकवणार आहोत आम्ही.
आणि तो स्वतः केला.
आणि भाई ह्यो गणपती सहावीत असल्यापासून बनवता तो आजपर्यंत, सहावीत असल्यापासून.
हा येस. आणि सहावीत असल्यापासून म्हणजे 12 वर्षाचा असल्यापासून.
आमचे वाडीतल्या मित्रमंडळी, हे आमचे काका, हे सर्व गणपती बनव मदतरूपी सेवा करूक सर्व इलेले 4 दिवस असणार आमच्या सोबत ते.
केल्या साईडला
हा
चला तुमका सर्व गणपती दाखवणार आजच्या पहिल्या दिवसापासून तो शेवटच्या दिवसापर्यंत पूर्ण होईपर्यंत दाखवणार.
पूर्ण होईपर्यंत.
आणि गंधर्व आमचो मस्तपैकी चहा घेऊन येलो हा सर्वांका. येवा चहा पिऊ का, स्पेशल चहा, एकदम स्पेशल चहा आलेली आहे.
तिकडे दे, तिकडे मस्त झाला.
पंख्या चाय पी, मस्तपैकी चाय पिऊन जरा तरतरीत होऊया आणि सुरुवात करूया. नको अनुजला ती चाय नाही पी, माका दी जरा, माका पण जरा तरतरी येऊ दे व्हिडिओ बनवू का.
मनीष.
म्हणजे चहा पितोय, येवा चहा पिऊ. तर गणपती सुरुवात होऊन बरोबर अर्धो एक तास झालो हा.
गेला या वर्षी जानेवारी हनुमान जयंती.
आता बघूया आतापर्यंत एवढं झालो हा गणपती.
कोण अभि आता एकदा नाही विठ्ठल, हे मी काय बोलतोय माहित आहे,
आईच्या मार्गदर्शनाखाली चालू हा गणपती बनवणे. आई आमची बसली हा मार्गदर्शक आणि तिच्या हाताखाली आम्ही सर्व काम करतो.
सुपरवायझर
सुपरवायझर आई आमची, त्याच्यामुळे पटापट काम चालू आहे.
नाही तर मगापासून काम नाही होत होता, आई येऊन बसली ती, त्यापासून काम जरा गती पकडल्या ना.
त्याच्यामुळे आता जरा गती इली आहे काम. चला आता बघूया. आता जेव घेवा. आम्ही आता जेव बसलो आणि ह्या तिघांचो आज श्रावण, आबा, गंधर्व आणि पप्पांचो. त्यांका व्हेज स्पेशल हा पावट्याची आमटी, भेंड्याची भाजी आणि आंबे. बाई मुंबईवरसून स्पेशल आंबे आणल्यानं.
आबाचा श्रावण नाही हा, पण आज जरा म्हणता मी व्हेज खातोय आणि आमचा नॉन व्हेज.
कुर्ले खाता हे बघा, बघ कसे खाता ते, तोडून खाता कुर्ले, दात नसून पण कुर्ले खाता कडक. आणि हे बघ आमचे कसले ते पेंदे, अस्सल भरलेले पेंदे आहेत, गावठी आहेत हे. हे बघ,
आणि डेके पण मस्त आहे बघ, डेके पण मस्त भरलेले आहेत एकदम. आणि सोलकडी, कांदो आणि पेंदे. तर आम्ही जेवतो.
तुम्ही पण येवा जेव, ही पण जेवता.
2 ते 3 आमचो लंच टाईम होतो आणि 3 वाजता परत आम्ही सुरुवात केली आहे गणपती करू. तर इथपर्यंत आता झालो आमचो गणपती. बघू आज दिवसभरात किती होता. तर रात्री 9 वाजेपर्यंत जेवणाच्या टायमिंगपर्यंत करणार आणि मग थांबणार आणि मग उद्या सकाळी परत 9 वाजता सुरू. तर आमचं आता टी टाईम झालेलो हा, वाजले आता 6 वाजता आता आमचं टी टाईम झालो.
भाई
तर माई आमचा चाय देऊन पळाला. अजय पी कुर्ले मस्त झाले, मस्त होते आजचे कुर्ले.
चांगले होते.
हो रेमटावलं. तर ही या माझी बाग, ही बघा, ही साफ केलेली आहे ती माझी बाग हा. ती 2 दिवस साफसफाई चालू आहे बागेची. तर थोडी अर्धी बाग साफ झाली आहे आमची. हे आमचे सर्व फंटर वाडीतले पोरत, हे संध्याकाळचे हे सर्व बसतात, पोरगे हय बसतात आणि सर्व ग्रामस्थ वयस्कर ते त्या शेडमध्ये असतात. तर ही आमची संध्याकाळची विरवाडी आहे आणि रिक्षा इली आहे. तर मित्राची जितूची रिक्षा इली आहे, ती आता घेऊन मी चाललंय मोंडात आणि मोंडात जाऊन तातो घेऊन येणार आणि तुमका शाळा पण दाखवते. चला चला. आणि या शेडमध्ये बसतात आमचे सर्व वयस्कर लोक संध्याकाळचे मस्तपैकी संध्याकाळच्या टायमिंगला बसणार, गप्पा मारत. बरोबर चाललो रस्तो मोंडात हा. मोंड बापर्डे वानिवडे या मोंड बाजारपेठ, जुनी बाजारपेठ हा मोंडची. आणि पुढे आमच्या काकांचा गणपती शाळा आमच्या दाखवते तुमका आता.
या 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 कोंडे साहेब
तर आमचे हे काका कोयंडे पेंटर,
नमस्ते.
कोंडे कंपनी.
बाळा कोयंडे,
ही संपूर्ण हातान बनवलेली आहे, पूर्ण हातान.
हे पूर्ण हातान बनवलेलं. ganpati bappa
morya.
बघा हे सर्व.
हे सगळे कलर काम चालू होते, ते सगळे शाडू मातीचे अजून पेंटिंग.
मस्त. आणि बाहेर वरचे आहेत ना आपल्या
बाहेर माझे सगळे कुणकेश्वर, कातवण, आचरा, इकडे मुटाट, मनचा सगळे बाहेर जातात.
कुणकेश्वर, हे सर्व सार्वजनिक मोठे गणपती.
अजून आता उद्या येऊचे सगळ्या रूपात आहेत. तो उभो पण गणपतींसाठी सगळे पॅक.
उभं मस्त वाटतं. सर्व घरच पॅक झालेला गणपती. तर आम्ही कातो घेतलो, सर्व गणपती बघितलो, मस्त भारी गणपती सर्व. आणि आता आम्ही चाललो घरी. ही या मोंड बाजारपेठ.
नाही, एक पोळी खाऊची आहे ना सकाळी.
कातो घेऊन येलो आणि आता वाजले 7:30.
बघते दुसरा पाठी.
आता बघूया गणपती कितपर्यंत दाखवतो तुमका, झालो तो दाखवतोय.
फोटो काढून दाखव.
हा चालेल, सांगते तुका.
हे बघा, तर आता 7:30 पर्यंत एवढं गणपती झालो हा, 9 वाजेपर्यंत करणार. वाजले 8:45. तर आतापर्यंत एवढं गणपती झालो हा, बघू शकतास तुम्ही. आमचे पेंटर भाई कोयंडे, Sweet family. तर मंडळी आजचो गणपतीच्या आमच्या दुसरो दिवस हा, तुम्ही बघू शकतास. दुर्गा तेव्हा ते कंपनी पण आमका मदत करतात. बघा तो कातो या करतात, तो कातो मातीत घालतो आम्ही, त्याच्यामुळे गणपती घट्ट होता. आणि आमची आई बसली हा मार्गदर्शक सुपरवायझर, आणि आमचे काका, आमचे दुसरे काका पण इले आहेत खास गणपती बघूसाठी, देऊलकर काका.
सुपरवायझर
तर आज आम्ही गणपती 9 वाजेपर्यंत करणार आणि मग नंतर 9 वाजता बंद, मग जेवणार आणि जेवल्यानंतर आमच्याकडे भजन, आणि मग भजन झाल्यानंतर आम्ही झोपणार. आणि मग उद्या सकाळी किती वाजता रे भाई?
9 वाजता
उद्या सकाळी ठीक 9 वाजता बरोबर गणपती 5 पूर्ण लवकरात लवकर धाव दे.
5000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल.
आणि मंडळी ही तुमका जिलेबी खास, तर तुमच्याचमुळे 5000 सबस्क्रायबर पूर्ण.
अरे इकडे, अरे बाबा हय आशीर्वाद घे, हय आशीर्वाद घे. <laughs>
आणि पप्पांका आमच्या आणि सबस्क्रायबर झाले 5000. अजून हवी
माझा हिरो काय
मांजराक दी तर मांजराक पण जिलेबी दी
दे.
<laughs> माझा
तुझ्या मांजराक.
I they.
हा बस झाली, जास्त खाणार.
आहे तो व्हाईट वाला.
एकच दे, एकच दे,
खातात काय तर.
पुढे टाक. पार्टी आमचे हय शिकतात, गणपती बनवतात, चौघे जणच नवीन पेंटर होणारच पुढल्या वर्षी तयार. आणि हे चौघांचे मग मी नंबर काढणार आहे आणि चारही नंबरला प्राईज देणार आहे. 1 2 3 4, 4 नंबर काढणार आणि चौघांका मी बक्षीस देणार. हा 1 2 3 4 बघूया आज हे करतात, झाल्यानंतर मग यांका मी बक्षीस देणार, नंबर काढणार. मंडळी आज आमच्या गणपतीच्या कामाचा 5वा दिवस, काल झाले 4 पूर्ण. आणि तुम्ही बघू शकतास किती झालो गणपती. संध्याकाळी नाही तर रात्री 9 वाजेपर्यंत पूर्ण होईल आज रात्रभर. आणि आम्ही करतो पाकळे शिशाचे होते, त्याच्यात आम्ही अशी माती घालून हे बघा हे असे आम्ही तयार करतो हे बघा. आणि ते मग आम्ही मुकुटावर लावणार, तो एक लावलो तसेच सर्व आम्ही लावणार. ते बघा ते मुकुटचं झालं.
असे आम्ही लावणार. तर हे असे आम्ही पाकळी लावतो हे मुकुटाका. हे बघा, ही आमची खूप वर्षाची परंपरा. आम्ही मुकुटावर फक्त पाकळी लावतो, बाकी काहीच आम्ही डिझाईन करत नाही. हे बघा, हे पूर्ण झाल्यानंतर परत तुमका मी शूटिंग करून ते दाखवतो. माईन पण आमच्या पाकळी बनवलं. माई किती बनवलं दाखव?
3.
3 बनवलं. अरे वा, मस्त. तर तुम्ही बघू शकतास गणपतीचं काम कितपर्यंत येईल.
एकदा पात्र्यावर चालू आहे, उद्या डोंबिवलीत जाऊचा.
उद्या डोंबिवलीत जाणार भाई आणि नागेश, आणि त्यांका सोडूक खास मी पाहुण्यांका चाकरमान्यांका सोडूक मी डोंबिवलीक जाणार.
डोंबिवली येणार.
मी पण त्याच्यासोबत. जसं आणलंय स्टेशनवरून तसा त्यांका मी माझ्या गाडीन कणकवली स्टेशनला नेणार आणि कणकवलीवरून डायरेक्ट त्यांका घरपोच दोघांनी डोंबिवली रूमवर घरपोच करूनच मग मी त्याच रात्री परत गावी येणार. हे बँजो पार्टी, बच्चा पार्टींची बँजो पार्टी चालू हा. हे माका बघून आता लाजले आहेत बिचारे.
हे वाजवा रे.
हे वाजवा आता, आताचा गाणं म्हणत असता म्हणा. चला हा मन मन माई चल म्हणा. मग खाऊक देणार तुमका. मी मुंबईत चालले आता, मुंबईवरनं येताना मग तुमका मिठाई आणणार. चला चौघांका मिठाई आणणार. हा येवा, चला ये येवा रे. हा वाजवा, ये येवा. हा येवा, चला लवकर.
काजू कतरी आणा म्हणता.
हा मिठाई, मुंबईची मिठाई. हा चला सुरू. हा चला.
माही गाणं म्हण.
हा सरळ म्हण. वा मस्त. हा चला मिठाई आणत्या चौघांका. गणपतीचा काम अंतिम टप्प्यात इला. पेंटर आमचे दिवस रात्र मेहनत घेत.
भाई 5 वाजले.
5 वाजले आई सांगता आमची. आज आमची वाढदिवसाची सत्कार मूर्ती आहे. वाढदिवस आज आईचा आमच्या. तर करणार आम्ही जोशात.
Birthday woman, birthday girl, birthday woman.
का Birthday उमान जोशात करणार वाढदिवस आज. केक आणलेलो हा मस्तपैकी, chocolate truffle cake. तर हे असं गणपती हा आमचं.